हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण टेस्ट, टेस्ट म्हणजेच स्वाद किंवा चव, त्यांची नावं पण पाहणार आहोत, त्यांचे उच्चार लिहिलेले आहेत आणि त्यांचा अर्थ लिहिला आहे. आणि महत्वाची गोष्ट, वाक्यात कसं वापरायचं ती वाक्य सुद्धा घेतलेली आहेत. सहज आपण रोज बोलावं अशा या गोष्टी आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे पूर्ण काही तुम्हाला वाक्य समजतील, उच्चार कळतील, शब्द कळतील आणि सहज तुम्ही बोलताना वापरू शकाल. So let us begin. Taste, T A S T E S, अनेक वचने, टेस्ट म्हणजे स्वाद. ते पहिलं टेस्ट स्वीट. स्वीट, स्वीट म्हणजे गोड. आता गोड काय असतं? The sugar is sweet. The sugar is sweet. साखर गोड असते. Second bitter, B I double T E R, bitter म्हणजे कडू. बिटर म्हणजे कडू. The syrup is bitter. The syrup is bitter. आता सिरप कसलं तर औषधं घेतो आपण, ते जे सिरप असतं कधी कधी कडू लागतं, म्हणून the syrup is bitter. Syrup कडू आहे. सॉल्टी, सॉल्टी म्हणजे खारट. The vegetable is little salty. The vegetable is little salty. Vegetable म्हणजे भाजी, लिटल म्हणजे जराशी, सॉल्टी म्हणजे खारट आहे. भाजी जराशी खारट आहे. Third, fourth one, sour. S O U R, sour. Sour म्हणजे आंबट. सोर म्हणजे आंबट. The soup is sour. The soup is sour. Soup sour आहे म्हणजे सूप आंबट आहे. हॉट अँड सोर असं सूप आपल्याला मिळतंच, ते तिखट आणि आंबट असं मिक्सचर असतं. तिखटसर आंबटसर असं ते सूप असतं, हॉट अँड सोर. आता मी फक्त सोर घेतलाय म्हणून मी सोर लिहिलंय. सूप आंबट आहे. Next one, pungent. Pungent, P U N G E N T, pungent म्हणजे तिखट. The curry is very pungent. The curry is very pungent. आता करी म्हणजे आमटी म्हणा किंवा कुठचाही पातळ पदार्थ जो आपण भाताबरोबर युजली खातो किंवा पोळीबरोबर वगैरे खातो, तो पातळ पदार्थ आमटीसारखा, त्याला करी म्हणतो आपण. म्हणून the curry is very pungent म्हणजे आमटी किंवा पातळ पदार्थ जे काही डाळ असेल पातळ, ती खूप पंजंट, खूप तिखट आहे. Next one, tasteless. Tasteless म्हणजेच बेचव. एखादी वस्तू कधीतरी बेचव होते, बेचव. The meal was tasteless. The meal was tasteless. Meal म्हणजे जेवण आणि वॉज म्हणजे भूतकाळी म्हटलंय म्हणून होतं. टेस्टलेस बेचव, जेवण बेचव होतं.
Next noun stale. S T A L E, stale. Stale म्हणजे शिळं, शिळं. Don't eat stale food. Don't eat stale food. शिळं अन्न खाऊ नको किंवा शिळं अन्न खाऊ नका. Next noun fresh. Fresh म्हणजे ताजं. फ्रेश म्हणजे ताजं. Always eat fresh fruits. Always eat fresh fruits. Always म्हणजे नेहमी, ईट म्हणजे खा आणि फ्रेश फ्रुट्स ताजी फळं. नेहमी ताजी फळं खा. Spicy. S P I C Y, spicy म्हणजे तिखट. पण तिखट कसं? प्रचंड जास्त, खूप जास्त तिखट ते असतं जळजळीत असल्यासारखं, ते तिखट म्हणजे spicy. I like spicy food. I like spicy food. मला मसालेदार, जळजळीत, तिखट असं जेवण आवडतं, असं अन्न आवडतं. मसालेदार, तिखट, जळजळीत असं spicy. And the last one, juicy. Juicy. Juicy म्हणजे रसाळ. ज्युसी म्हणजे रसाळ. The mangoes are so juicy. The mangoes are so juicy. Mangoes बरेच आंबे, अनेक वचन घेतलंय म्हणून आर घेतलं लगेच. सो ज्युसी, आंबे इतके गोड आहेत, इतके रसाळ आहेत, आंबे इतके रसाळ आहेत. The mangoes are so juicy. अशी ही आजची आपण टेस्ट म्हणजे नावं पाहिली. फक्त एकदा रिपीट करते आणि आज मी थांबते. टेस्ट म्हणजे स्वाद. स्वीट गोड. The sugar is sweet. साखर गोड आहे. बिटर कडू. The syrup is bitter. औषध सिरप कडू आहे. सॉल्टी खारट. The vegetable is little salty. म्हणजे भाजी जराशी खारट झाली आहे. सोर आंबट. The soup is sour. Soup आंबट आहे. पंजंट तिखट. The curry is very pungent. आमटी खूप तिखट आहे. टेस्टलेस बेचव. The meal was tasteless. म्हणजे जेवण बेचव होतं. स्टेल शिळे. Don't eat stale food. शिळं अन्न खाऊ नका. फ्रेश ताजं. Always eat fresh fruits. नेहमी ताजी फळं खा. स्पायसी तिखट, जळजळीत, मसालेदार. I like spicy food. मला स्पायसी अन्न आवडतं. ज्युसी रसाळ. The mangoes are so juicy. आंबे किती रसाळ आहेत. अशी ही आजची टेस्ट म्हणजे स्वादासंबंधीची दहा वाक्य, दहा नवे शब्द, त्यांचे उच्चार परत परत पहा, लक्षात ठेवा आणि सहज बोलताना जेवणाबद्दल आपण किती वेळा बोलत असतो, सहजपणे वापरा. Thank you very much for watching this video today. Keep watching my videos. Bye.